जय हिंद, जय महाराष्ट्र. जी एम न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा मुक्ताईनगर येथे इलेक्ट्रॉनिक्स मीडिया पत्रकारांच्या वतीने जाहीर निषेध. तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना देण्यात आले निवेदन. त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्याच्या बाबतीत वार्तांकन करण्यासाठी गेले असताना स्थानिक गाव गुंडाकडून पत्रकारांना मारहाण करण्यात आली. त्या अनुषंगाने त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याचे गुन्ह्यावर गुन्हे दाखल करावे. तसेच संबंधित घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर सर्वत्र पसरायला मिळत असून आरोपी विरोधात नाशिक पोलिसांनी गुन्हा दाखल केला असला तरी त्र्यंबकेश्वर येथे प्रवेश कर वसुली करणाऱ्या ए एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीच्या मालकाविरोधातही गुन्हा दाखल होणे आवश्यक आहे. तसेच सदर कंपनीला ब्लॉक ब्लॅकलिस्ट टाकून महाराष्ट्र राज्यात कुठेही ठेका देऊ नये, अशी ठाम मागणी मुक्ताईनगर तालुका इलेक्ट्रॉनिक्स मीडिया पत्रकार संघटनेमार्फत मागणी करत आहे. नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये पत्रकार संरक्षण कायदा लागू झाल्यानंतरही राज्यभरात तीनशेपेक्षा अधिक पत्रकारावर हल्ले झाले आहेत. यापैकी केवळ त्रेचाळीस प्रकरणामध्ये पत्रकार संरक्षण कायद्याचा वापर करण्यात आला आहे. शासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचे स्पष्ट होत आहे. यासाठी गृह मंत्रालयाने पत्रकार संरक्षण कायद्याची प्रकरणे तपासणीसाठी स्वतंत्र समिती गठीत करावी, प्रलंबित कर प्रकरणाची चौकशी करावी, अशी मागणी आज मुक्ताईनगर तालुका इलेक्ट्रॉनिक्स मीडिया पत्रकार संघटनेतर्फे करण्यात आली आहे. यावेळी इलेक्ट्रॉनिक्स मीडिया पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष पंकज खपले, उपाध्यक्ष काटोके, सचिव विठ्ठल धनगर, विनायक वाडेकर सर, सचिन झनके, किरण पाटील, अतिक खान, जी एम न्यूज उपसंपादक पंकज तायडे, सुभाष धांडे, टी व्ही नाईन.